शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व शिवसैनिकांना आवाहन केलं. प्रामुख्यानं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सगळ्या शिवसैनिकांना सांगितलं की वाजत गाजत आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेबांच्या मुखातून ऐकण्याची धडपड अनेक शिव शिवसैनिक वर्षभर करत असतो आणि त्यासाठी तो दोन तारखेला दसऱ्याच्या मुहूर्तावर मुंबईला येत असतो. त्यांना त्याच ठिकाणी थांबून सगळ्या शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका आज शिंदे साहेबांनी जाहीर केली आणि त्या माध्यमातून आमचं मुंबईची टीमसुद्धा आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सगळीकडे आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये पाठवतोय. प्रत्येक मंत्र्याला त्या त्या ठिकाणी जाऊन सहकार्य करावे सगळ्या शेतकऱ्यांना, अशी भूमिकासुद्धा शिंदे साहेबांनी आजच्या बैठकीच्या दरम्यान आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे जेवढी मदत जास्तीत जास्त ह्या शेतकऱ्यांना आम्हाला करता येईल तेवढी मदत आम्ही करतोय. चाहे वह्या पुस्तकं असू द्या, विद्यार्थ्यांची फी असू द्या, शेतकऱ्यांची घरं असू द्या किंवा जे सामान त्यांना हवं असतं ते सामान देण्याची भूमिका असू द्या, ती शिवसेनेनं घेतलेली असल्याकारणानं सर्वतोपरी मदत आम्ही सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत.
आज बैठकीमध्ये आज बैठकीमध्ये आज काही मंत्र्यांनी असं देखील आठवण करून दिली की ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात सगळे नियम निकष बाजूला करून
तर जिल्हा बँकेकडनं देखील
हो, आताही तीच परिस्थिती आहे.
मदत झाली होती.
माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की निकष जे आहे ते निकष सध्या बाजूला ठेवावे. आज शेतकऱ्यांना गरज आहे ती मदतीची आणि ती मदतीची पूर्तता करण्यासाठी जे काही नियम आहेत ते नियम सगळे बाजूला ठेवावे, परंतु शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे की सगळे निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल ती जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही करायचे.
जिल्हा बँकेकडनं नोटीसही पाठवली होत्या सहकारी बँकेकडून, त्यामुळे
नाही नाही काही ते नोटीस नाही, जिल्हा बँका किंवा कुठल्याही बँकेकडनं नोटिसा पाठवू नये अशा सूचना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आहेत. आणि धाराशिवमध्ये ज्या नोटिसेस पाठवल्या होत्या त्या तेरा सप्टेंबर पूर्वी पाठवलेल्या असल्या कारणानं त्या नोटिसा सुद्धा गृहीत धरण्यात येऊ नये असंही ठरलेलं आहे.
सहकारी बँकेत एवढा घोटाळा झाला तो पहिला वसूल करा असं संजय राऊत म्हणतात, पण पाच ते दहा हजारची मदत हे
बघा, संजय राऊत काय म्हणतात, संजय राऊत प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करतात, त्यामुळे प्रत्येक त्यांच्या शब्दाला किंवा त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं.